नमस्कार. रमा मालविकावरती खूपच चिडलेली असते. रमा मालविकाला म्हणते, खरंच कमाल आहे तुझी. तुला तर यांच्याशी लग्न करायचं आहे, पण यांच्याशी खोटारडेपणा करताना तुला लाज वाटत नाही? अगं मी किती विश्वास ठेवला होता तुझ्यावरती. असं वाटलं होतं की तू माझ्या आरोहीला आईचं प्रेम देशील, आईची माया लावशील, पण नाही, तू त्या लायकीचीच नाही आहेस. असं का वागलीस तू? तू माझ्या मुलीला किडनॅप करण्यासाठी पैसे the less? तेव्हा मालविका बोलते, हे बघ रमा, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. आणि रमा, तुला जर का काही गोष्टी माहिती नसतील तर प्लीज प्लीज असं नको वागूस. तेव्हा लगेच रमा बोलते, गप्प बस. अगं एक नंबरची खोटारडी निघालीस तू. असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा जर का काही बोलते तर त्यात तथ्य असणारच. तूच तूच माझ्या मुलीला किडनॅप केलंस ना? माझ्या मुलीला किडनॅप करून तुला काय मिळालं? मला उत्तर दे. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव मालविका, तू जर का माझ्या मुलीला किडनॅप केलं असशील ना तर याचे परिणाम खूपच वाईट भोगावे लागतील. कारण एक आई आपल्या मुलासाठी, आपल्या बाळासाठी काहीही करू शकते. मग एखाद्याचा जीव घ्यायला सुद्धा ती मागे पुढे पाहत नाही. हे ऐकल्यानंतर चांगलीच बोलती मालविकाची बंद पडलेली असते. तिला चांगलाच धक्का बसलेला असतो. ती फुल घामाघूम झालेली असते. तेवढ्यात पार्वती आजी बोलते, रमा रमा तू शांत हो. तेव्हा रमा बोलते, कशी शांत होऊ मी? तुम्हीच सांगा ना पार्वती आजी, कशी शांत होऊ? येता जाता माझ्या मुलीवरती संकट येत असतात. काय करायचं काय मी? यांनी तर हिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय ना, मग हे का काहीच बोलत नाही आहेत? यांना यांच्या मुलीची काळजी नाही का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझ्या मुलीची मला किती काळजी आहे हे तुला सांगायची गरज नाही आणि मला या विषयावर काही एक बोलायची गरजच वाटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही राहिली. तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता. आता हा विषय बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय बंदच करा. मला हा विषय वाढवायचा नाही आहे. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. मालविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व.
आता हा विषय वाढवण्यापेक्षा जर का हा विषय बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, रमा काय विचारते त्या प्रश्नांची उत्तरं दे. तू जर का खरोखर माझ्या मुलीला किडनॅप केलं असशील तर खरं खरं सांग, खोटं बोलू नकोस. मला तुझ्याकडून ह्या अशा वागण्याची अपेक्षा नव्हती मालविका. तेव्हा मालविका बोलते, अक्षय तुम्ही असं काय करताय? अक्षय तुम्ही असं का वागताय? तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? अहो मी का आपल्या आरोहीला किडनॅप करेन? अहो मुलगी मानते मी तिला माझी, तिच्यावरती प्रेम करते अगदी स्वतःपेक्षाही जास्त. तेव्हा रमा हसायला लागते आणि म्हणते, वाह किती नाटकं ना सर्व. नाटकं करायची असतील ना कर, पण ती माझ्यासमोर नको, कारण मला तुझं वागणं कधीच पटत नाही. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छा राहिली नाही, पण आता मात्र उत्तर दे. तेव्हा मालविका बोलते, पण रमा मी तर तिला किडनॅपच केलं नाही तर तू माझ्यावरती आरोप का करतेस? तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मालविका मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, हा विषय मला नाही वाढवायचा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मालविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तू माझ्याकडून सत्य काढण्याचा प्रयत्न करत असशील, पण कितीही काही झालं तरी मी आरोहीला किडनॅप केलेलं नाही. तेव्हा मात्र रमाचा राग अनावर होतो आणि रमा मालविकाच्या सटासट कानाखाली आणते आणि मालविकाला बोलते, जर का तू मला माझ्या मुलीला माझ्या ताब्यात दिलं नाहीस तर मात्र मी तुला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि तेव्हा मात्र तुला ही इरावती सुद्धा सोडू शकणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने मालविका बोलते, गप्प बस, काही बोलू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय पोलिसांना फोन करा. तेव्हा अक्षय बोलतो, हो करतो. तेव्हा लगेच मालविका बोलते, काय चाललंय तुमचं? अहो तुम्ही सुद्धा रमाच्या तालावरती का नाचताय? तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आहे ना विश्वास तुझ्यावरती, पण जास्त जर का विश्वास कोणावरती असेल तर रमावरती. कारण एक आई आपल्या मुलीसाठी काही करायला तयार होईल आणि एका आईच्या नजरेने जे दिसतं ना तेच खरं असतं. त्यामुळे माझा तुझ्यावरती विश्वास नाही राहिला. त्यावेळेला लगेच मालविका बोलते, असं काय करताय तुम्ही? अहो तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, माझ्यावरती. अहो जरा तरी विचार करा, माझं काय चुकलंय? माझं तर सगळंच बरोबर असतं आणि तुम्ही असं का बोलताय? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, रमा अति करतेस. त्यावेळेला लगेच रमा बोलते, तुला कोणी मध्ये बोलायला सांगितलं? मालविका पटकन बोल. अक्षय, तुम्ही पोलिसांना फोन लावताय की नाही? तेव्हा मालविका बोलते, थांबा, पोलिसांना फोन लावायची काही एक गरज नाही आणि प्लीज पोलिसांना फोन लावू नका. मी सगळं सत्य सांगते. खरं सांगायचं तर मी आरोहीला किडनॅप केलं नाही. आरोहीला जर का किडनॅप कोणी केलं असेल तर ते इरावती आत्यानी. तेव्हा मात्र इरावती मोठ्यानी बोलते, उगाच काही बोलू नकोस, माझ्यावरती कसले आरोप करतेस ग? तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, हे बघा इरावती आत्या, उगाच माझ्या अंगाशी सगळं प्रकरण आणू नका, कारण मी काहीच केलेलं नाही. तुम्हाला तर हे सगळं माहिती आहे आणि प्लीज प्लीज तुम्ही जरा समजून घ्या. तेव्हा लगेच मालविका मोठ्याने बोलते, रमा मी किडनॅप केलं नाही. जर का कुणी किडनॅप केलं असेल तर त्या ह्यांनी. हे ऐकल्यानंतर अक्षय मात्र चांगलाच हादरतो. अक्षय बोलतो, इरावती आत्या हे सर्व तू केलंस? इरावती आत्या तू हे सर्व का केलंस? मला उत्तर दे. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय मी काहीच केलं नाही, ही उगाचच माझ्यावरती आरोप करते अक्षय. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, पुरे झालं आता, हा विषयच समाप्त झाला आणि या विषयावर मला तर वाद घालायचाच नाहीये. त्यावेळेला लगेच मालविका मोठ्याने बोलते, पुरे, हा विषय तर समाप्तच आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, बघितलंस ना, बघितलंस ना किती किती आणि काय काय झालंय ते, आणि हा विषय तर वाढवण्यात मला अर्थच वाटत. तेव्हा लगेच रमा बोलते, बघितलं बघितलं का, हे सर्व तुमची आत्या करत होती, पण तुम्हाला मात्र याची जाणीवच नव्हती. काय झालं बघितलं, आज तुमच्यामुळे ही आपल्यावरती वेळ आली आहे. का तुम्ही असं वागता, बोला ना. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा लगेच तो मोठ्याने बोलतो, आत्या हे सर्व तू केलंस? पण इरावती मात्र बोलत असते, मी काहीच केलं नाही. त्यावेळेला लगेच रमा मालविकाच्या जवळ जाते आणि तिच्या झिंजा उपटत बोलते, लाज वाटते मालविका मला तुझी. अगं तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि स्वतःच्या मुलीचा हात तुझ्या हातात दिला होता, पण तू मात्र माझ्या मुलीला तुमच्यापासून दूर करत होतीस, जेणेकरून तू अक्षयच्या जवळ जाशील, म्हणजे तुझ्या संसारात माझी मुलगी नको आहे तर. तेव्हा अक्षय बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव मालविका, माझ्यासाठी माझी मुलगी महत्त्वाची आहे, बाकी कोणी नाही. जर का तुला हे वाटत असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलीच्या वाटेला जायचं नाही. आणि आता जर का माझ्या मुलीच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तुला सोडणार नाहीये मी. मालविका, तू काय करून बसलेस ना तुला कळत नाहीये, पण तुला ते लवकरच समजेल. तेव्हा मात्र मालविका खूपच घाबरलेली असते. मालविका बोलते, अहो तुम्ही असं काय करताय, मी जे काही केलं ते आपल्या संसारासाठी. तेव्हा लगेच मालविकाला अक्षय बोलतो, कोणता संसार? मला तर हा संसार करायचाच नाहीये. अगं कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या कडेला उभं राहायची? मालविका, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या मनातून आज साप उतरलीस आणि मला परत कधीच तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस झाला, येता जाता मला असे टोमणे मारायचे नाहीत. काय चाललंय तुमचं? तुमचा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अजिबात नाही, तू माझ्या मुलीच्या बाबतीत असं का वागलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, ते सर्व जाऊ देत आता, हिला विचारा आपली मुलगी कुठे आहे ती. काही झालं तरी आपली मुलगी कुठे आहे आपल्याला कळलंच पाहिजे आणि त्याशिवाय तर मी गप्प बसणारच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मालविका बोलते, मला खरंच माहिती नाही रमा. त्यावेळेला इरावतीला रमा बोलते, इरावती सांग. तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती सांग नाही तर तुला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि चापकाने फोडून काढायला सांगेन. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर. तेव्हा अक्षय बोलतो, आत्या एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे तू माझ्या मनातून साप उतरलेली असशील. तेव्हा लगेच इरावती बोलते, मला काहीच हरकत नाही वाटत. तू एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, माझ्या मनातून तू साप उतरलायस. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय तू कितीही प्रयत्न कर पण मी मात्र तुला सत्य सांगणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, अगं काय चुकलं माझं की तू माझ्याशी असं वागतेस? अगं काय चुकलं बोल ना, तुला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? आत्या बोल, मला उत्तर पाहिजे. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय मला उत्तर वगैरे द्यायला लावू नकोस आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. माझं काही चुकतंय असं मला वाटत नाही. मी स्वतःला स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करते अक्षय. तेवढ्यात मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमा मालविकाचा गळा आवळत म्हणते, मालविका सांग सांग, मला माहिती आहे तुला सत्य माहिती आहे, तू उगाचच त्यांच्यावरती घालू नकोस, माहिती नाही अशातला भागच नाहीये.
तेव्हा मात्र रमा खूप चिडलेली बघून मालविका खूपच घाबरलेली असते आणि मालविका बोलते, मला नाही माहिती. तेव्हा मात्र रमा बोलते, मी तुझा जीव घ्यायला मागे पुढे पाहणार नाही हा, आधीच सांगतेय, मला सांग, नाहीतर सगळा विषयच समाप्त होईल. पटकन बोल, मला उत्तर पाहिजे. आणि जर का तू उत्तर दिलं नाहीस ना तर तुझी धिंड अशी काढीन की तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र मालविका बोलते, रमा रमा असं काय करतेस तू, मला खरंच माहिती नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, खोटारडेपणा बंद कर मालविका, अगं या खोटारडेपणाला काही एक अर्थ नाही. तू आता जे काही वागतेस ना मालविका, त्यामुळे तू माझ्या मनातूनच उतरत चाललीयस. अगं जरा विचार करून वागत जा. तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील ह्या मला माहितीच आहे. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, मालविकाला काहीही विचार ग, पण ती सांगणारच नाही, कारण तिला माहितीच नाहीये. अगं मी सुद्धा असे प्लॅन खेळते ना की तुला माहिती नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, हो का, आता मी काय प्लॅन खेळते ना तो बोल. आणि त्याच वेळेला लगेच रमा अक्षयला बोलते, अक्षय, या इरावतीची अशी धिंड काढायची की ती या इरावतीला लक्षात राहायला पाहिजे की एका आई बापाशी ही कशा प्रकारे बोलते ती. आज हिने जो आपला अपमान केलाय ना त्याचा जाब मात्र हिला विचारायचा आणि त्याशिवाय अजिबात आपण गप्प राहायचं नाही. तेव्हा इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज अक्षय प्लीज, हा विषयच इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास नसेल तर मग मी काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, लाज नाही वाटत? विश्वासाच्या गोष्टी तू करतेस आत्या, अगं मला तुझी लाज वाटते, लाज. असं वागून तुला काय मिळतंय? का माझ्या भावनांशी खेळतेस? का माझ्याशी असं वागतेस? अगं काय चुकलंय माझं की एवढी मोठी शिक्षा तू मला देतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, इरावती अक्षयला सांग. तेव्हा लगेच इरावती बोलते, मला नाही माहिती आणि माझ्यावरती असा कोणी दबाव नाही टाकू शकत. तुम्हाला जे करायचंय ते करा, पण मी तुम्हाला काही एक सांगणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या एवढं काय चुकलंय माझं की तू आमच्याशी असं वागतेस? मी तर साधी गोष्ट तुला विचारली पण तुला मात्र उत्तर देता येत नाहीये. का असं वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय? आत्या प्लीज प्लीज बोल. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, सांगेन ना सांगेन, पण या मुलीला तू कायमचं घराबाहेर काढायचं.
तेव्हा लगेच मोठ्यानी, काही झालं तरी सुद्धा मला हा विषय नाही वाढवायचा आणि लवकरात लवकर हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील का? रमाला आरोही मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.